भारताच्या लोकशाही व्यवस्थेत पारदर्शकता आणि उत्तरदायित्व या मूल्यांना विशेष महत्त्व आहे. नागरिकांना सरकारी कामकाजाची माहिती मिळावी आणि त्यातून प्रशासनावर नियंत्रण ठेवता यावे, या उद्देशाने दोन हजार पाच साली माहितीचा अधिकार अधिनियम राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट अस्तित्वात आला. या कायद्यामुळे प्रत्येक नागरिकाला सरकारी कागदपत्रे, निर्णय प्रक्रिया आणि कामकाजाची माहिती मिळवण्याचा हक्क मिळाला आहे. हा कायदा लोकशाहीच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वाचा स्तंभ ठरला आहे. माहितीचा अधिकार अधिनियमाचे उद्दिष्ट. माहितीचा अधिकार अधिनियम हा कायदा प्रशासनात पारदर्शकता निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आला आहे. या कायद्याचा मुख्य उद्देश म्हणजे कोणत्याही सरकारी संस्थेतील कामकाजाची माहिती सामान्य नागरिकांना मिळवून देणे. माहिती मिळाल्याने लोकांना सरकारी कामांमध्ये सहभाग घेता येतो. तसेच त्यातून चुकीच्या निर्णयांना आव्हान देता येते. प्रशासनाने घेतलेल्या निर्णयांवर नागरिकांना नियंत्रण ठेवण्याचा अधिकार यामुळे प्राप्त होतो. माहितीचा अधिकार अधिनियमाची वैशिष्ट्ये. माहितीचा अधिकार अधिनियमाची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. सर्व नागरिकांसाठी खुला. हा कायदा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी खुला आहे. कोणत्याही सरकारी कार्यालयाशी संबंधित माहिती मागवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. दोन. तयारीत वेळेत माहिती आर टी आय अंतर्गत माहिती मागवल्यानंतर संबंधित विभागाने तीस दिवसांच्या आत माहिती पुरवणे बंधनकारक आहे. तत्काळ माहिती आवश्यक असल्यास अठ्ठेचाळीस तासांच्या आत माहिती दिली जाते. तीन. स्वतंत्र अपील यंत्रणा. जर माहिती मिळवण्यात अडथळे आले किंवा अपूर्ण माहिती पुरवण्यात आली तर नागरिकांना अपील करण्याचा अधिकार आहे. आर टी आय अपील अधिकारी, माहिती आयोग यांच्याकडे यासंदर्भात तक्रार करता येते. चार. गोपनीयतेवर अपवाद. राष्ट्रीय सुरक्षा, गोपनीयता आणि परराष्ट्र धोरणासंबंधित माहिती या कायद्यातून अपवाद आहेत.
मात्र, गोपनीयतेच्या कारणांवरही प्रशासनाने योग्य कारण दिले पाहिजे. आर टी आय चे फायदे. माहितीचा अधिकार अधिनियमामुळे लोकांना सरकारी कामकाजातील पारदर्शकता जाणवू लागली आहे. हा कायदा भ्रष्टाचार रोखण्यासाठी प्रभावी ठरला आहे. नागरिकांना त्यांच्या हक्कांची माहिती मिळाल्यामुळे ते शासनातील निर्णयांवर प्रश्न उपस्थित करू शकतात. यामुळे सरकार आणि प्रशासन अधिक जबाबदार ठरतात. उदाहरणार्थ, शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते बांधणी यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर माहिती मिळवून लोक आपल्या समस्या सोडवू शकतात. आव्हाने आणि मर्यादा. तथापि, माहितीच्या अधिकार अधिनियमाच्या अंमलबजावणीमध्ये काही अडचणी येत आहेत. अनेकदा सरकारी विभाग वेळेत माहिती देत नाहीत किंवा अपूर्ण माहिती देतात. याशिवाय काही वेळा माहिती मागणाऱ्या लोकांवर दबाव आणला जातो किंवा त्यांना धमकावले जाते. माहितीची प्रक्रिया किचकट असल्याने अनेक सामान्य नागरिक या प्रक्रियेत सहभागी होऊ शकत नाहीत. निष्कर्ष. माहितीचा अधिकार अधिनियम हा भारतीय लोकशाहीसाठी एक महत्त्वाचा पाऊल आहे. हा कायदा नागरिकांना प्रशासनाशी जोडून ठेवण्याचे काम करतो आणि भ्रष्टाचार, अपारदर्शकता यांच्यावर अंकुश आणतो. तरीही, या कायद्याचा योग्य वापर करण्यासाठी जनजागृती आणि प्रशासनात सुधारणा करणे आवश्यक आहे. योग्यपणे वापरल्यास हा कायदा लोकशाहीला बळकटी देण्याचे आणि जनतेचे हक्क रक्षण करण्याचे कार्य उत्तम प्रकारे करू शकतो.